नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mayuri's Kitchen Recipe मध्ये. आज आपण फक्त दोनच साहित्यामध्ये परफेक्ट अशी Kaju Katli बनवणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच Kaju Katli बनवत असाल तरी देखील तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये Kaju Katli एकदम परफेक्ट अशी तयार होईल. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. ही Kaju Katli खूपच साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे, अगदी बाहेर मिळते तशीच तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Kaju Katli बनवण्यासाठी इथे मी दोन कप काजू घेतलेले आहेत. हे मी अख्खे काजू घेतलेले आहेत, तुम्ही तुकडा काजूसुद्धा वापरू शकता. फक्त काजू आपल्याला चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहेत, कारण काजू जर जुने किंवा क्वालिटी खराब असेल तर कडू लागतात. हे पहा, एकदम फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीचे काजू मी घेतलेले आहेत. आता या काजूंची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आता काजू आपण मिक्सरमधून फिरवून घेतो, त्यावेळेस जर जास्त वेळ फिरवले तर काजूमधून तेल बाहेर येतं आणि काजूची पावडर न होता पेस्ट तयार होते. त्यासाठी मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत याची पावडर करून घ्यायची आहे. आणि Kaju Katli परफेक्ट होण्यासाठी पहिली टीप म्हणजे ही काजूची पावडर आपल्याला एकदम बारीक अशी करून घ्यायची आहे. हे पहा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत मी पावडर करून घेतलेली आहे. आता दुसरी टीप म्हणजे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर ही पावडर आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. चाळून घेतल्यामुळे यावर मोठे कण राहिलेले असतात, ते आपण पुन्हा फिरवून घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सगळी पावडर अशा पद्धतीने चाळूनच घ्या. आता वरती राहिलेले हे जाड कण मी पुन्हा काजूमध्ये मिक्स करून फिरवून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या काजूंची पावडर करून घ्यायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पावडर तयार करत असताना मिक्सर एकाच वेळेस जास्त वेळ फिरवू नका. चालू बंद चालू बंद करत किंवा मग पल्स मोडवरतीच फिरवून घ्या, त्यामुळे एकदम व्यवस्थित अशी ही पावडर तयार होईल. आता इथे मी Kaju Katli बनवण्यासाठी नॉनस्टिकचं पॅन ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी एक कप साखर घालून घेते. ज्या कपाने मी दोन कप काजू घेतलेले त्याच कपाने आपल्याला एक कप साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. दोन कप काजू, एक कप साखर आणि अर्धा कप पाणी. आता गॅस चालू करून आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक आपण करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला एकसारखं असं साखर विरघळेपर्यंत ढवळून याचा पाक तयार करून घ्यायचा आहे.
पाच सात मिनिटांमध्येच हा पाक तयार होतो. याला उकळी आली की दोन तीन मिनिटांमध्येच आपण हा चेक करून पाहूयात. बोटावर असा पाक घेऊन तार आली की समजायचा पाक तयार आहे. हा पाक आपला तयार झालेला आहे. आता लगेचच आपण तयार करून घेतलेली काजूची पावडर घालून घेऊयात. हा पाक तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून त्यावर ही पावडर घालून घ्यायची आहे आणि पटकन मिक्स करून घेऊयात. इथून पुढची सगळी प्रोसेस आपल्याला एकदम लो फ्लेमवरतीच करून घ्यायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती केली तर काजू कतलीचा कलर चेंज होईल आणि ती परफेक्ट अशी तयार होणार नाही. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपण हे करून घेऊयात. आणि पाकामध्ये काजूची पावडर घातल्यानंतर स्पॅच्युलाने आपल्याला एकसारखं असं ढवळत राहायचं आहे. आणि तुमच्याजवळ असा नॉनस्टिकचा पॅन किंवा कढई नसेल तर तुम्ही एखादी जाड बुडाची कढई वापरली तरी देखील चालेल. आता यामध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. तूप घातल्यामुळे Kaju Katli चवीला छान होते आणि तिला एक चकाकी येते, त्यामुळे एक चमचाभर तुम्ही यामध्ये साजूक तूप घालून घ्या. तूप घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे एकसारखं असं ढवळत राहायचं आहे. हे पहा, हे तयारच होत आलेलं आहे. असं तव्यापासून वेगळं झालं की समजायचं हे तयार आहे. हे पहा, एक दोन मिनिटांमध्येच हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण चेक करून पाहूयात. थोडंसं मिश्रण मी चमच्यावर थंड करून घेते. थंड झाल्यानंतर याचा आपल्याला गोळा करून बघायचा आहे. असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. लगेचच आपण गॅस बंद करून घेऊयात. हा गोळा हाताला चिटकत नाही आणि तयार होतोय. मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. गॅस बंद केल्यानंतरसुद्धा हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण हे जास्त गरम असतं. थोडं थंड झालं की आपण एका बटर पेपरवरती काढून घेऊयात. बटर पेपरला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर मी हे मिश्रण काढून असं मळून घेत आहे, कारण जास्त गरम असल्यामुळे आपल्याला हे असंच मळून घ्यावं लागतं. गरम गरम असतानाच आपण हे छान मळून घेऊयात. असं मळून घेतल्यामुळे हे छान स्मूथ होतं, त्यामुळे असंच तुम्ही चार पाच मिनटं मळून घ्या. अजूनसुद्धा हे खूप गरम आहे, त्यामुळे तुम्ही असं स्पॅच्युल्याने सुद्धा प्रेस करत करत हे स्मूथ करून घेऊ शकता. हे पहा, जितकं मळून घ्याल तितकं हे छान तयार होतं.
जास्त थंडसुद्धा करायचं नाही, थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता याचा गोळा करून मी लाटून घेते. बटर पेपरवरतीच याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि वरूनसुद्धा थोडा बटर पेपर घेऊन असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. सॉरी, व्हिडिओ स्किप झाल्यामुळे, म्हणजे सुरुवातीला लाटता वेळेस शूट न झाल्यामुळे मी दाखवलेलं नाही, पण अगदी पटकन असं आपल्याला हे लाटून घेता येतं. फक्त वरूनसुद्धा तुम्ही बटर पेपर घाला आणि हे लाटून घ्या. हे पहा, लाटून झालेलं आहे. फक्त लाटताना खाली आणि वरती बटर पेपर ठेवूनच लाटायचं आहे, त्यामुळे याला छान चकाकी येते आणि लाटायलासुद्धा खूप सोपं जातं. आता Kaju Katli अगदी बाहेरसारखी दिसण्यासाठी यावर मी सिल्वर वर्क लावून घेते. ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. हे लावता वेळेस फक्त फॅन बंद ठेवा, कारण हे पटकन उडतं, त्यामुळे फॅन बंद ठेवून हे यावर लावून घेऊ शकता. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे सेट झालेलं आहे, आपण कट करून घेऊयात. आता याच्या साईडच्या कडा थोड्याशा क्रॅक गेलेल्या असल्यामुळे मी कट करून टाकते. टाकायच्या नाहीत, ह्या खायच्याच आहेत, फक्त छान दिसण्यासाठी हे मी असं करून घेत आहे. आता असं हे स्केलने कट करून घेतल्यामुळे एकाच आकारामध्ये कट होतं, त्यामुळे मी स्केलने कट करून घेते. हे मी डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहे. काजू कतलीचा आकार असतो त्याच आकारामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. फक्त एक गोष्ट करा, हे कट केल्यानंतरच यावर तुम्ही चांदीचं वर्क लावून घ्या किंवा मग स्केलचा वापर न करता कट करा, कारण तुम्ही पाहू शकता स्केलला हे वर्क चिटकलेलं आहे, त्यामुळे कट झाल्यानंतर तुम्ही हे वर्क लावून घेऊ शकता किंवा मग स्केलचा वापर न करता हे कट करून घ्या. मस्त आपली ही Kaju Katli डायमंड शेपमध्ये कट होत आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या अशा रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील. Kaju Katli तुम्ही पाहू शकता अगदी बाहेर मिळते तशीच तयार झालेली आहे. जबरदस्त एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.